श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री, श्री, श्री स्वामी समर्थ श्री, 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ जय जय स्वामी समर्थ आजच्या लाईव्हमध्ये जे भक्त आले होते त्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत एकशे आठ वेळा आज आपण मंत्र जप केलेला आहे म्हणजे एक माळ जप केलेली आहे ही भक्तांनी श्रवण केले असेल तर नक्कीच त्यांच्यावरती स्वामी कृपा होईल स्वामींच्या नानस्मरणामध्ये आपले दिवस घालवावेत बघा आपण जेवढे स्वामी भक्ती करू तेवढं आपण त्याच्यामध्ये लीन होत जाणार आहोत आणि स्वामी आपले आपण स्वामीमय होऊन जाणार आहोत बघा जेव्हा पण आपण हात जोडतो अगदी कुठल्याही मंदिरात कुठल्याही देवस्थानी जाऊन सर्वप्रथम जेव्हा नाव येतं श्री स्वामी समर्थ तेव्हा खऱ्या अर्थाने तो भक्त स्वामीमय झालेला असतो तो, तो प्रत्येक भगवंतात प्रत्येक देवामध्ये स्वामींना शोधायला लागतो अशी भक्ती दृढ हो होऊ लागते बघा प्रत्येक स्वामी भक्ताची अगदी सुखात दुखात अडचणीत कोणत्याही क्षणी आपण स्वामींचा आठवण करायला लागतो स्वामींचा जयघोष करायला लागतो फक्त मंत्र जप करताना माळच घेऊन बसली म्हणजे बसले की मंत्र जप होतो मग बऱ्याच वेळा काही भक्तांचं कसं होतं आपण दिवसभर सतत सतत नामस्मरण करत राहतो त्यावेळी ते अनगणित असतं आपलं म नामस्मरण पण एका जाग्याला शांत बसून किती पाच ते सहा मिनिटे लागतात आपल्याला स्वामीची एक माळ मंत्र जप करायला ही झाल्यावर श्रीपाद वल्लभ श्री दत्तगुरू दिगंबराय ह्यांची सुद्धा एक माळ जप करायला हवी पण आजच्या लाईव्हमध्ये आपण फक्त श्री, श्री स्वामी समर्थ मंत्र जप बघितला आहे उद्या उद्याच्या लाईव्हमध्ये श्री स्वामी समर्थ त्याचबरोबर दत्तगुरूंचेही नामस्मरण आपण करणार आहोत मंत्र जप करणार आहोत बघा आपल्या लाईव्हमध्ये आपण स्वामीमय होणार आहोत तर प्रत्येकाने ही लाईव्ह ना जे कोणी स्वामी भक्त आहेत दत्तगुरू भक्त आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा त्याचबरोबर स्वामींचरणी दत्तगुरूंचरणी मी प्रार्थना करते आजच्या लाईव्हमध्ये उपस्थित असलेल्यांचे सगळ्यांचे सर्व चांगले मनोरथ लवकरात लवकर पूर्ण करो त्याचबरोबर लाईव्हवर उपस्थित असलेल्यांचे अगदी मनापासून आभार आहे लाईव्हला जाताना एक लाईक नक्की करा एक आपण प्रत्येक मंदिरात वगैरे गेल्यावर थोडंफार दानधर्म करतो मग तुम्ही एक लाईक अवश्य करा तो एक दानधर्माप्रमाणे झाला आहे तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे मला प्रोत्साहन मिळते तुमच्यापर्यंत व्हिडिओचे मंत्र वगैरे घेऊन मी हळूहळू येणारच आहे मी पण नवीनच आहे सुरुवात लाईव घ्यायची मी सुरुवात केलेली आहे आणि सर्वांना स्वामीमय भक्तिमय रूप आपलं ठेवणार आहे आणि जे जे कोणी भक्त मला आत्तापासून ते मला शेवटपर्यंत प्रतिसाद साथ, साथ देणार आहेत ना त्या भक्तांनासुद्धा खरंच आवडणार आहे आपली ही लाईव्ह हिथून पुढची रोजची लाईव्ह असते आपली रोज सकाळची असते आज वेळ मिळाला होता मग स्वामींनी आदेश दिला मंत्र जप कर म्हणून मी आज हा मंत्र जपसुद्धा केलेला आहे आजची लाईव आवडली असेल स्वामी कृपेसाठी एक लाईक अवश्य करा त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा बघा लाईव्ह सुरू असताना बऱ्याच वेळा माझी कमेंट ही होत नाही कारण मी ॲप ॲपवरून करते ही लाईव्ह यूट्यूबवरती ही रिप्ले चालते ना त्यावेळी जे भक्त येतात ना त्यावेळी कमेंट होत असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा स्वामी कृपेसाठी धन्यवाद उद्या भेटू उद्याच्या मध्ये सकाळी ठीक साडेसात ते आठच्या दरम्यान श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ